नमस्कार, Msharebazar या यूट्यूब चॅनलवर आपलं स्वागत आहे. पाहूयात शेअर मार्केटमधील काही ठळक घडामोडी. Divis लॅबोरेटरी कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा तेवीस टक्क्यांनी वाढून पाचशे अडतीस कोटींवरून सहाशे बासष्ट कोटींवर गेलाय, तर कंपनीचे उत्पन्न बारा पॉईंट दोन टक्क्यांनी वाढून दोन हजार तीनशे तीन कोटींवरून दोन हजार पाचशे पंच्याऐंशी कोटींवर पोहोचले. सोबतच कंपनीने लाभांशाची घोषणा केली आहे. कंपनीने आपल्या गुंतवणूकदारांसाठी प्रति शेअर तीस रुपये इतका लाभांश जाहीर केला आहे. GSK फार्मा म्हणजेच Glaxo Smith Kline pharmaceutical limited ह्या औषध निर्माती कंपनीने माहिती दिली की कंपनीच्या कंत्राटी उत्पादन केंद्रात म्हणजेच कॉन्ट्रॅक्ट मॅन्युफॅक्चरिंग फॅसिलिटीमध्ये लागलेल्या आगीत उत्पादन प्रक्रियेवर परिणाम झालाय. कंपनीने सांगितले की या घटनेचा परिणाम काय होतो यासाठी कंपनीने मूल्यांकन सुरू केले आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर एक पॉईंट सत्तर टक्क्यांच्या घसरणीसह दोन हजार आठशे तीस रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. Sun Pharma या औषध निर्माती कंपनीने शुक्रवारी बाजार बंद झाल्यानंतर माहिती दिली की कंपनीला अमेरिकेच्या फूड अँड ड्रग ॲडमिनिस्ट्रेशन म्हणजेच यू एस एफ डी एने कंपनीच्या पुढील पिढीतील ब्ल्यू लाईट फोटो डायनॅमिक थेरपीला ॲक्टिनिक केरेटोसिससाठी मंजुरी दिली आहे. या नवीन उपकरणामध्ये पूर्वीच्या मॉडेल्समधील फ्लोरोसेंट ट्यूबऐवजी लाईट एमिटिंग डायोड म्हणजेच एल ई डी पॅनलचा वापर करण्यात आला आहे. KEC इंटरनॅशनल कंपनीला power grid corporation of India आणि एका खासगी डेव्हलपरकडून एकूण एक हजार एकशे तेहतीस कोटींची नवीन ऑर्डर प्राप्त झाली आहे. यानुसार कंपनीला पॉवर ग्रीडकडून आठशे के व्ही ट्रान्समिशन लाईन आणि सातशे पासष्ट के व्ही जी I S सबस्टेशनसाठी ऑर्डर मिळाली आहे. तसेच कंपनीला एका खासगी डेव्हलपरकडून चारशे के व्ही पॉवर ट्रान्समिशन लाईनसाठी देखील ऑर्डर प्राप्त झाली आहे. शुक्रवारी कंपनीचा शेअर सुमारे शून्य पॉईंट चार टक्क्यांच्या घसरणीसह आठशे एक रुपयाच्या पातळीवर बंद झालाय. अरविंद फॅशन कंपनीला दोन हजार पंचवीसच्या चौथ्या तिमाहीमध्ये तोटा झालाय. मार्च दोन हजार पंचवीसला संपलेल्या तिमाहीत कंपनीला त्र्याण्णव पॉईंट पंधरा कोटींचा तोटा झालाय. मागील वर्षी याच तिमाहीमध्ये कंपनीला चोवीस पॉईंट तीन कोटींचा नफा झाला होता. मात्र कंपनीचे उत्पन्न आठ पॉईंट आठ टक्क्यांनी वाढून एक हजार त्र्याण्णव कोटींवरून एक हजार एकशे एकोणनव्वद कोटी झाले. शुक्रवारी कंपनीचा शेअर दोन पॉईंट शून्य चार टक्क्यांच्या घसरणीसह चारशे अडुसष्ट पॉईंट सत्तर रुपयांच्या पातळीवर बंद झालाय.
के आर बी एल कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा पस्तीस पॉईंट एक टक्क्यांनी वाढून एकशे चौदा कोटींवरून एकशे चोपन्न कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न नऊ पॉईंट चार टक्क्यांनी वाढून एक हजार तीनशे अठरा पॉईंट तीन कोटींवरून एक हजार चारशे बेचाळीस पॉईंट दोन कोटींवर पोहोचले आहे. कल्पतरू प्रोजेक्ट्स कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा सदतीस पॉईंट एकोणीस टक्क्यांनी वाढून एकशे चौसष्ट पॉईंट तीन कोटींवरून दोनशे पंचवीस पॉईंट चार कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न अठरा पॉईंट तीन टक्क्यांनी वाढून पाच हजार नऊशे एकाहत्तर पॉईंट दोन कोटींवरून सात हजार सहासष्ट पॉईंट सात कोटींवर पोहोचला आहे. सात एप्रिल दोन हजार पंचवीस नंतरपासून भारत इलेक्ट्रॉनिक्स लिमिटेड म्हणजेच बी ई एल ला पाचशे बहात्तर कोटींच्या अतिरिक्त ऑर्डर्स मिळाल्या आहेत. या ऑर्डर्समध्ये ड्रोन डिटेक्शन आणि इंटरडिक्शन सिस्टीमचा समावेश आहे. शुक्रवारच्या व्यवहारामध्ये कंपनीचा शेअर तीन पॉईंट ब्याऐंशी टक्क्यांच्या वाढीसह तीनशे त्रेसष्ट पॉईंट ऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झाला आहे. केन्स टेक्नॉलॉजी कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा त्रेचाळीस पॉईंट दोन टक्क्यांनी वाढून एक्क्याऐंशी कोटींवरून एकशे सोळा कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न चोपन्न पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून सहाशे सदतीस पॉईंट तीन कोटींवरून नऊशे चौऱ्याऐंशी पॉईंट चार कोटींवर पोहोचले आहे. हेरिटेज फूड्स कंपनीच्या नफ्यात घट झाली आहे, मात्र उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा सहा पॉईंट दोन टक्क्यांनी घटून चाळीस पॉईंट पाच कोटींवरून अडतीस कोटींवर आलाय, मात्र कंपनीचे उत्पन्न दहा पॉईंट तीन टक्क्यांनी वाढून नऊशे पन्नास पॉईंट सहा कोटींवरून एक हजार अठ्ठेचाळीस पॉईंट चार कोटींवर पोहोचले आहे. डेटा पॅटर्न्स कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. कंपनीचा नफा साठ पॉईंट पाच टक्क्यांनी वाढून एकाहत्तर कोटींवरून एकशे चौदा कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न एकशे ब्याऐंशी कोटींवरून वाढून तीनशे शहाण्णव कोटी झाले. शुक्रवारी कंपनीचा शेअर नऊ पॉईंट पंच्याहत्तर टक्क्यांच्या वाढीसह दोन हजार आठशे एक्क्याऐंशी रुपयांच्या पातळीवर बंद झालाय. झेन टेक्नॉलॉजीज कंपनीच्या नफ्यात आणि उत्पन्नात वाढ झाली आहे. सोबतच कंपनीने लाभांशाची घोषणा केली आहे. कंपनीचा नफा पस्तीस कोटींवरून एकशे एक कोटींवर पोहोचलाय, तर कंपनीचे उत्पन्न एकशे तीस पॉईंट चार टक्क्यांनी वाढून एकशे एक्केचाळीस कोटींवरून तीनशे पंचवीस कोटींवर पोहोचले आहे.